विधान परिषदेचे माजी उपसभापती, माजी मंत्री रामराजे नाईक निंबाळकरांना थेट पोलिसांचं समन्स. बातमी आली आणि रामराजेंसारख्या दिग्गजाच्या होणाऱ्या चौकशीवरून राज्यभरात चर्चा सुरू झाली. याच प्रकरणात जयकुमार गोरेंनी घेतलेल्या आक्रमक भूमिकेमुळे प्रकरण चांगलंच तापलंय. पण रामराजे नाईक निंबाळकरांना पोलिसांचं समन्स का आलंय? jaykumar gore आणि रामराजे नाईक निंबाळकर यांच्यात हा संघर्ष का पेटलाय? रामराजेंसारख्या मुरब्बी राजकारण्याला या प्रकरणाच्या माध्यमातून खिंडीत गाठलं जातंय का? याचाच शोध घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओतून करणार आहोत. नमस्कार, मी लखन आदाटे आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. राज्याच्या विधान परिषदेचे माजी उपसभापती आणि माजी मंत्री रामराजे नाईक निंबाळकरांच्या अडचणीमध्ये चांगलीच वाढ होण्याची शक्यता आहे. सातारच्या वडूज पोलिसांनी रामराजे नाईक निंबाळकरांना समन्स पाठवलंय. पोलिसांनी रामराजेंना आज चौकशीसाठी पोलीस ठाण्यात उपस्थित राहण्याचे आदेश दिले होते. पण रामराजेंची चौकशी का करण्यात येते त्याचं कारण पहा. एका महिलेनं केलेल्या नग्न फोटो पाठवल्याच्या आरोपांमुळे jaykumar gore अडचणीत आले होते. या बातमीवरून जयकुमार गोरेंवर विरोधकांनी टीकास्त्र सोडलं होतं. लय भारी यूट्यूब चॅनलचे पत्रकार तुषार खरातांनाही या प्रकरणी अटक करण्यात आली होती. जयकुमार गोरेंनी मात्र बदनामी झाल्याचा आरोप केला होता. जयकुमार गोरेंविरोधात एकतर्फी बातम्या दाखवून बदनामी केल्याचा आरोप करत खरात यांच्यावर कारवाई करण्यात आली होती. गोरेंनी अधिवेशन काळात सभागृहात बोलताना याबाबत स्पष्टीकरण दिलं होतं. 2017 साली माझ्या विरोधात एक गुन्हा दाखल झाला होता. 2019 सालीच या प्रकरणी निकाल लागला. कोर्टानं मला निर्दोष मुक्त केलंय, अशी भूमिका गोरेंनी सभागृहात मांडली होती. माझ्या आणि सभागृहाच्या विशेष अधिकाराचा भंग करण्यात आलाय, न्यायालयाचा अवमान केल्याचा आरोप करत गोरेंनी पत्रकार tushar kharat आणि खासदार संजय राऊतांसह तिघांविरोधात हक्कभंगाचा प्रस्ताव मांडला होता. सभागृहात काही सदस्य आहेत ज्यांना माझ्या विरोधात पराभव सहन झाला नाही म्हणून माझ्या विरोधात बदनामीसाठी षडयंत्र केलं, असा आरोपही जयकुमार गोरेंनी यावेळी केला होता. याचवेळी चौकशी करून कारवाई करण्याची मागणी देखील गोरेंनी केली होती. याच बदनामीच्या प्रकरणात रामराजे नाईक निंबाळकर, प्रभाकर घारगेंसह 12 जणांना चौकशीसाठी समन्स पाठवण्यात आल्याची माहिती आहे. याच प्रकरणात शिंदे गटाचे नेते अनिल सुभेदार यांनाही अटक झाली होती. आता रामराजेंची चौकशी करण्यामागे काही पुरावा आहे का? तर जयकुमार गोरेंच्या म्हणण्यानुसार त्यांच्याकडे अनेक ऑडिओ क्लिप आहेत. लोकांचं आयुष्य उद्ध्वस्त होत असताना मजा घेत होतात, आता काळाची चक्र फिरलीत, आता कुणालाही त्यातून सुट्टी नाही, असं म्हणत जयकुमार गोरेंनी बॉम्ब टाकलाय. पण या वादाला फक्त हेच कारण आहे का? तर सातारा आणि मान खटावमधील राजकीय संघर्ष हे गोरे नाईक निंबाळकरांमधील संघर्षाचं प्रमुख कारण असल्याची राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. या वादामागील पहिलं कारण पहा. रामराजे नाईक निंबाळकर म्हणजे साताऱ्याच्या राजकारणातलं मोठं नाव, फलटणच्या नाईक निंबाळकर घराण्याचे थेट वंशज.
मान खटावमधून राजकारण करणाऱ्या जयकुमार गोरेंनी रामराजेंना थेट विरोध करत राजकारण सुरू केलं. jaykumar gore मूळचे काँग्रेस नेते, पतंगराव कदमांचे निकटवर्तीय म्हणून सुरुवातीला गोरेंची ओळख. आधी जिल्हा परिषद सदस्य, त्यानंतर जिल्हा बँकेवर निवडून गेले. सातारा जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष झाले. याच काळात रामराजे सातारा जिल्ह्यातील राष्ट्रवादीचे सर्वोच्च नेते होते. साताऱ्यातील स्थानिक आणि विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी आणि काँग्रेस या आघाडीत असतानाही नेहमी वाद व्हायचा. 2009च्या विधानसभा निवडणुकीत आघाडीत ही मान खटावची जागा रामराजेंनी राष्ट्रवादीच्या पदरात पाडून घेतली. सदाशिव पोळ्यांना तिकीट दिलं. जयकुमार गोरेंनी मात्र अपक्ष खिंड लढवत बाजी मारली. 2014मध्ये काँग्रेसच्या तिकिटावर विजयी झालेले गोरे 2019ला मात्र भाजपमध्ये प्रवेश करत आमदारकी मिळवत विजयी झाले. 2024च्या विधानसभेतही शरद पवार गटानं प्रभाकर घारगेंना उतरवलं होतं. त्यांना तिकीट देण्यामागे रामराजेंची खेळी होती अशी चर्चा आजही होताना दिसते. पण तिथेही गोरे जिंकले आणि आमदारकीचा चौकार मारला. 2019 पासून आतापर्यंत फडणवीसांच्या पाठबळानं गोरे रामराजेंना भेटतायत. तर रामराजे सध्या अजित पवार गटात असून अधूनमधून तुतारी हाती घेण्याचा इशारा देत असतात. या संघर्षामागचं दुसरं कारण पाहूयात. रामराजेंना विरोध करणाऱ्या ranjitsinh Naik निंबाळकरांशी जयकुमार गोरेंची मैत्री आहे. सध्या ranjitsinh Naik Nimbalkar आणि जयकुमार गोरेंच्या मैत्रीची चर्चा गावच्या पारावर होत असते. माढा मतदारसंघाचे खासदार राहिले ranjitsinh Naik Nimbalkar सोलापूरचे पालकमंत्री असणाऱ्या जयकुमार गोरेंच्या दौऱ्यात वारंवार दिसतात. त्यांची दिसणारी उपस्थिती सगळ्यांचं लक्ष वेधून घेत असते. 2019मध्ये ranjitsinh Naik निंबाळकरांचा गोरेंनी प्रचार करणंही रामराजेंच्या जिवारी लागल्याची चर्चा आहे. या वादाचे तिसरं आणि महत्त्वाचे कारण म्हणजे पाणी प्रश्न. निरा देवधरच्या माध्यमातून मान खटावला पाणी देण्यास रामराजेंचा विरोध असल्याचा गोरेंचा समज होता. त्या रागातूनही हा वाद वाढल्याचं बोललं जातंय. आता हाच वाद टोकाला गेलाय. आधी आरोप करणारे नेते आता एकमेकांना थेट खिंडीत गाठतायत. रामराजेंनी आजच्या चौकशीला थेट जाणं टाळत वकिलांमार्फत उत्तर देणं सोयीस्कर समजल्याचं बोललं जातंय. पण हा jaykumar gore आणि रामराजे नाईक निंबाळकरांमधील संघर्ष आता नव्या वळणावर आलाय एवढं निश्चित. या व्हिडिओत इथंच थांबूयात. रामराजे नाईक निंबाळकरांनी खरंच जयकुमार गोरेंची बदनामी केली आहे का, की रामराजेंच्या समन्स मागे राजकारण आहे की दुसरं कारण? याबाबत तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. ताज्या घडामोडी आणि अचूक विश्लेषणासाठी Mumbai Takला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.